राधाताई आणि मोहनरावांना दोन मुले होती, प्रवीण आणि सुनील. प्रवीण मोठा होता आणि सुनील छोटा होता. प्रवीणच्या बायकोचं नाव कविता होते तर सुनीलच्या बायकोचे नाव रिया होते. राधाताई आणि मोहनरावांच्या दोन्ही सुना खूप चांगल्या होत्या, पण त्यातल्या त्यात कविता खूपच चांगली होती. सासूची खूप चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची आणि सासऱ्यांची देखील. रिया मात्र वेगळ्याच स्वभावाची होती. तिला फक्त प्रॉपर्टी आणि दागिन्यांवरच जास्त तिचं लक्ष असायचं. कोणाकडे किती दागिने आहेत, कोणाकडे जास्त आहेत, कोणाकडे कमी आहेत यावर तिचं लक्ष असायचं. सुनील आणि रिया मात्र शहरात राहत होते आणि कविता आणि प्रवीण सासू सासऱ्यांबरोबर गावी राहत होते. एके दिवशी कविता दररोजप्रमाणे तिच्या सासूला चहा देऊन स्वयंपाकघरात जेवण बनवायला लागली होती. तिथे सासरे पूजा करून बाहेर तुळशीला पाणी घालत होते आणि कविताचा नवरा प्रवीण बाथरूममध्ये आंघोळ करत होता. तितक्यात तिच्या सासूचा जोरात ओरडण्याचा आवाज आला. कविता पळत पळत तिच्या सासूच्या खोलीत पोहोचली. तेव्हा तिने पाहिलं की तिच्या सासूबाई छातीवर हात ठेवून जोरजोरात श्वास घेत होत्या. तिला तेव्हा काही कळले नाही. ती घाबरून तिच्या सासऱ्यांना ओरडू लागली, आईला काय झाले बघा. तिचे सासरे आवाज ऐकून धावत खोलीत आले. ओरडण्याचा आवाज ऐकून प्रवीण देखील अर्धवट आंघोळ करून टॉवेल गुंडाळून बाहेर आला. आईची अशी अवस्था पाहून त्याने लगेचच कपडे घातले आणि स्वतःची गाडी काढून आईला हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांच्या संपूर्ण टीमने लगेचच उपचार सुरू केले, पण दुर्दैवाने अर्धा तासही झाला नसता तिच्या सासूचा तिथेच जीव गेला. आईचा मृतदेह घेऊन ते घरी आले तेव्हा घरात पूर्ण शांतता होती. कुणीही काही बोलत नव्हतं. कविता तिच्या खोलीत बेडवरच पडली होती. डोळ्यातून अश्रू सततच वाहत होते. कालच तिच्या सासूचं निधन झालं होतं. सासूसोबत घालवलेले गोड आंबट आठवणी डोळ्यात पाणी आणत होत्या. त्यावेळी धाकटी सून ओरडत खोलीत शिरली आणि तिच्या हातात मोठा डबा होता. कविता अश्रू पुसत उठून बसली. लहान जावेने पलंगावरच डबा उघडला आणि म्हणाली, जाऊबाई, मी सासूच्या कपाटातून सगळे दागिने आणले आहेत. आता हे दागिने आपण वाटून घेऊयात. हे पाहून कविता धक्क्यातच राहिली, कारण लहान जावेने कधी सासूची चावी घेऊन कपाट उघडले आणि तिजोरीतील सगळं डबा, दागिन्यांचा डबा कसा आणला हे तिला कळलंच नव्हतं. डब्यातून दागिने बाहेर काढल्याबाबत तिला काहीच माहिती नव्हती. सासूचे सगळे दागिने पलंगावर पसरले होते आणि रिया म्हणत होती, अहो जाऊबाई, काय विचार करताय, चला आपण दागिने वाटून घेऊयात. पण कविता रियाला म्हणाली, अगं रिया, हे सगळे दागिने माझ्या आईने मला दिलेले आहेत, त्यामुळे माझ्या माहेरकडून मिळालेल्या दागिन्यांची वाटणी होणार नाही. यावर रिया खूप रागवली आणि म्हणाली, तुम्हाला सगळे दागिने एकट्यानेच हडप करायचे आहेत का सासूचे, म्हणूनच तुम्ही असं करताय? पण मी कधीच ते होऊ देणार नाही. तुम्हाला हे दागिने वाटून द्यायचे आहेत की नाही? असा वाद सुरू असतानाच अचानक रियाच्या फोनवर कोणाचा तरी फोन आला.
त्यामुळे ती फोनवर बोलण्यासाठी खिडकीजवळ उभी राहिली. कविता आश्चर्याने सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत होती. तिला रियाच्या अशा वागण्यावर विश्वासच बसत नव्हता. आत्ता अजून त्यांची सासू जाऊन एकही दिवस झाला नव्हता आणि लहान जावई मात्र दागिन्यांच्या वाटणीची गोष्ट करू लागली होती. तिने अजूनपर्यंत सासूच्या खोलीत जाऊन व्यवस्थित पाहिलंही नव्हतं आणि रिया त्यांच्या खोलीत जाऊन बिनधास्तपणे दागिने देखील घेऊन आली होती आणि याबद्दल कोणाला काही कळलंही नाही. तसं तर जेव्हा सासूची सेवा करण्याची वेळ होती, सासूबाई आजारी होती, तेव्हा रिया त्यांना बघायला पण आली नव्हती. पण जेव्हा त्या मरण पावल्या तेव्हा मात्र ती धावत आली होती. आता कविताला कळू लागलं होतं की कदाचित दागिन्यांच्या मोहामुळेच आली होती. कालचीच गोष्ट. कविता दररोजच्या प्रमाणे तिच्या सासूला चहा देऊन स्वयंपाकघरात जेवण बनवायला लागली होती. तिथे सासरे पूजा करून बाहेर तुळशीला पाणी घालत होते आणि कविताचा नवरा प्रवीण बाथरूममध्ये आंघोळ करत होता. तितक्यात तिच्या सासूचा जोरात ओरडण्याचा आवाज आला, कविता पळ. पळत पळत तिच्या सासूच्या खोलीत गेली. तेव्हा तिने पाहिलं की तिच्या सासूबाई छातीवर हात ठेवून जोरजोरात श्वास घेत होत्या, घाबरून गेल्या होत्या. कविताला कळलं नाही की ती घाबरून तिच्या सासऱ्यांना ओरडू लागली. तिचे सासरे आवाज ऐकून धावत खोलीत आले. ओरडण्याचा आवाज ऐकून प्रवीणही अर्धवट आंघोळ करून टॉवेल गुंडाळून बाहेर आला. आईची अशी अवस्था पाहून त्याने लगेचच कपडे घातले आणि स्वतःची गाडी काढून आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांच्या संपूर्ण टीमने लगेचच आईवर उपचार सुरू केले, पण दुर्दैवाने अर्धा तासही झाला नव्हता तिच्या सासूचा मृत्यू झाला. आईचा मृतदेह घेऊन ते दोघे सगळेच जण घरी आले. तेव्हा घरात पूर्ण शांतता होती. कुणीही काही बोलत नव्हतं, कुणीही काहीच बोलत नव्हतं. मधून मधून कोणाचा तरी रडण्याचा आवाज येत होता, कारण सगळे रडून थकले होते आणि सगळ्यांचे डोळे पूर्ण रडून सुकले गेले होते. आता फक्त वाट पाहायची होती. तो फक्त छोटा मुलगा आणि छोट्या सून यांचा फोन आला होता. त्यांना सुद्धा ही बातमी दिली होती आणि ते सुद्धा घरी येत होते. दुपारी ते दोघे घरी पोहोचले. आईच्या अंत्यसंस्कारानंतर कुणालाही अजून सावरायची संधी देखील मिळाली नव्हती. रात्र सगळी रडण्यात रडण्यात गेली होती. सकाळी धाकट्या सुनेने कपाटातून सासूची चावी घेऊन सासूच्या कपाटातून दागिने काढले होते, हे कुणाला कळलं देखील नाही. दुसरीकडे सासरे मोहनराव हॉलमध्ये मान खाली करून सगळं बोलणं ऐकत होते, टाळत होते. त्यांची बायको नुकतीच गेली होती, अजून एक दिवसही झालेला नव्हता आणि त्यांच्या धाकट्या सुनेने दागिन्यांवर घरी खूप धमाल उडवली होती. त्यांना याचा खूप राग आला होता. रिया फोनवर बोलून झाल्यावर फोन ठेवून परत अंथरुणावर येऊन बसली आणि म्हणाली, चला हो ताई, आता आपण दागिन्यांची वाटणी करून घेऊयात. मला अजून काही ऐकायचं नाही. आई तर गेल्या, त्यामुळे आता हे दागिने कुठल्या ना कुठल्या हातात नक्कीच गेले पाहिजेत.
म्हणून याची वाटणी करणंच योग्य राहील. आपण ती वाटणी करून घेऊयात. मी वारंवार इथे त्यासाठी पुन्हा येणार नाही, येऊ शकणार नाही मी. मग आपण लगेच वाटप करून घेऊया. मग कविता म्हणाली, अगं रिया, तुला कळलं नाही का? हे दागिने आईचे नाहीत तर माझे आहेत. हे मला माझ्या माहेरकडून मिळाले आहेत. त्यावर रिया म्हणाली, ताई, हे दागिने कुठूनही आले तरी चालेल किंवा कोणालाही मिळाले तरी ठीक आहे, पण हे दागिने अर्धे आधी आईच्या तिजोरीत होते ना, मग हे दागिने त्यांचेच असतील. आणि हे घरातलं सगळं सामान आईबाबांचंच आहे, मग हे दागिने फक्त तुमचे कसे असणार, तुमचे कसे होणार? आणि तसंही सासूच्या दागिन्यावर माझा पण तितकाच हक्क आहे जेवढा तुमचा आहे. मोहनराव म्हणजे त्यांचे सासरे जे इतक्या वेळापासून हॉलमध्ये शांत बसून त्यांचं बोलणं ऐकत होते, आता त्यांच्याकडून सुद्धा हे सहन झालं नाही. ते मोठ्या सुनेच्या खोलीत आले आणि छोट्या सुनेला ओरडून म्हणाले, रिया, काय तमाशा लावला आहे सकाळपासून? तुझ्या सासूला अजून 24 तासही जाऊन झाले नाहीत आणि तू दागिन्यांच्या वाटणीबद्दल बोलतीय. येथे तुझे कोणतेही दागिने नाहीत, सासूबाईंचे देखील नाहीत आणि हे दागिने तुझ्या सासूचेही नाहीत. तुझ्या सासूने तिचे सारे दागिने माझ्या उपचारांच्या दरम्यान विकून टाकले होते आणि तुझे हे दागिने पाहतेस ना, ते सगळे मोठ्या सुनेचे आहेत, कविताचे आहेत, जे तिला तिच्या माहेरच्या लोकांनी दिले आहेत. खरं तर कविता तिच्या सासूचा खूप आदर करत होती. जेव्हा तिची सासू एक एक करून दागिने विकायची तेव्हा मोठी सून त्यांना म्हणायची, आई, माझे दागिने तर तुमचेच आहेत, जर तुम्हाला दागिने घालायचे असतील तर तुम्ही माझे दागिने घालत जा. पण माझ्या बायकोला कधीच हे दागिने घालायची संधी मिळालीच नाही. कदाचित तिचे सगळे दागिने उपचारादरम्यान विकण्याचा हेतूच होता आणि तसंच झालं. आणि तसंच तू तुझ्या सासूवर कधीच विश्वास ठेवला नाहीस आणि तुझे दागिने स्वतःचे दागिने त्यांच्याकडे ठेवण्यासाठी कधी दिले नाहीत. मग आता दागिन्यांच्या हव्यासासाठी तू तिची तिजोरी उघडून बसली आहे सासूची. दागिने तर मोठ्या सुनेचे आहेत आणि यातील तुला एकही या घरातील दागिना मिळणार नाही. दागिन्यांची वाटणी होणारच नाही, कारण दागिने सासूचे नाहीतच. जेव्हा सासूची सेवा करायची वेळ होती तेव्हा त्यात सहभागी होण्यासाठी तू आलीच नाहीस, हे मला खरंच वाईट वाटतं. पण आता दागिन्यांची वाटणी करण्यासाठी तोंड वर करून तू इथे आली आहेस. माणूस स्वतःचा आदर स्वतः निर्माण करतो. जर तुला हे सगळं करायचं असेल तर तू इथून निघून जा, मला कोणाचीही गरज नाही आणि यापुढे कोणीही दागिन्यांबद्दल काही बोलणार नाही. त्यानंतर ते मोठ्या सुनेला म्हणाले, कविता, आता हे दागिने तू तुझ्या अलमारीत तुझ्याजवळच ठेव, कारण तुझी सासू आता जगात राहिली नाही. असं म्हणत म्हणत त्यांचा घसा दाटून आला होता. तो डोळ्यातून अश्रू आणत स्वतःच्या खोलीत निघून गेले. तर धाकटी बहीण रागाने उभी राहिली आणि म्हणाली, मग माझी इथे गरज नसताना मी इथे का राहू? असं बोलून ती रागाने लाल झालेली तिच्या खोलीत गेली. पतीनं म्हणाली, मला आत्ताच इथून निघायचंय. बायकोचं असं म्हणणं ऐकून तिच्या नवऱ्याने तिला जोरात कानाखाली मारली आणि म्हणाला, मूर्ख बाई, मूर्ख, अगं मी इथे दागिने घेण्यासाठी नाही तर माझ्या कुटुंबाला भेटायला आलो होतो. मी अशा दुःखाच्या प्रसंगात माझं कुटुंब एकटं सोडून मी जाईन असं नाही, असं होऊ शकत नाही. जर तुला जायचं असेल तर तू मोकळेपणाने जाऊ शकतेस. नवऱ्याचा मार खाल्ल्यावर या गप्पा चालू असताना तिचा नवरा स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवून म्हणाला, सॉरी, मी तुझ्या कानाखाली मारली, पण जर हीच परिस्थिती तुझ्या माहेरी असती आणि त्यावेळी मी तुझ्या माहेरी येऊन संपत्तीच्या वाटणीबद्दल बोललो असतो, पैशाचा मोह दाखवला असता, तर तुला तेव्हा कसं वाटलं असतं? जरी पैसे, धन संपत्ती, दागिने यांची किंमत आणि महत्त्व जास्त असलं तरी ते एका जीवापेक्षा जास्त काहीच नाही, हे तुला कसं कळत नाही? अशा वेळेस दुःखाच्या परिस्थितीत आपल्याला आपल्या कुटुंबासोबत असणं फार गरजेचं असतं. उभं राहिलं पाहिजे आपल्या कुटुंबाबरोबर. वाटणीबद्दल बोलून त्यांचं मन दुखू नये. याबद्दल तू एकदा मानवी दृष्टिकोनातून एकदा तरी मनापासून विचार कर, मग कदाचित तुला समजेल. हे ऐकून धाकट्या सुनेच्या पापण्या आपोआप खाली वळल्या आणि ती शांतपणे बेडवर जाऊन बसली. आता खोलीत शांतता पसरली होती. दुसरीकडे कविताने ते सारे दागिने एकत्र केले आणि स्वतःच्या अलमारीत ठेवले, कारण ते सारे दागिने तिच्या बाहेरच्या लोकांनी तिला स्वतःला दिलेले होते. तिच्या वडिलांनी स्वतःचा घाम गाळून स्वतःच्या कमाईने ते सारे दागिने खरेदी करून मुलीला लग्नाच्या वेळी दिले होते. मग ती तिचे दागिने तिच्या जावेला कसे देऊ शकत होती, जर ते तिचे स्वतःचे मालकीचे होते? पण आता कविता सुटकेचा सुस्कारा सोडला तिने, कारण सासऱ्यांनी आपल्या लहान सुनेला स्पष्टपणे सांगितले होते की हे दागिने कोणाचे आहेत ते. त्यानंतर रियाने घरात काही मग गोंधळ घातला नाही, कारण स्वतःच्या पतीनेच फटकारल्यानंतर तिला कळालं होतं की ही वेगळी सगळी वेळ अशी वागत राहण्याची नाही. आणि तसं तिच्या सासऱ्यांनी आधीच सांगितलं होतं की हे सगळे दागिने मोठ्या सुनेचे आहेत, त्यामुळे घरात काही तमाशा करून काही उपयोगच नव्हता. तेराव्यानंतर ते तिथून शांतपणे निघून गेले. आता कविता सासऱ्यांची पूर्ण काळजी घेऊ लागली. सासू गेल्यानंतर तिचं वागणंही बदल झाला होता. तिच्या वागण्यात बदल झाला असा नाही, ती आधी जशी होती तशीच होती, तशीच अजूनही होती. उलट आता ती तिच्या सासऱ्यांची आधीपेक्षाही जास्त काळजी घेऊ लागली होती, कारण आता त्यांची काळजी घेणारी खरी पत्नी म्हणजेच कविताच्या सासूबाई या जगातून गेलेल्या होत्या. तर मग मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच ठिकाणी फक्त सासू सासऱ्यांना सांभाळायचं नाही तर त्यांच्या प्रॉपर्टीवर सुनांचा डोळा असतो, जसा रियाचा होता. पण तिच्या सासऱ्यांनी तिची चांगलीच कान उघडणी केली. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कथा सांगा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.